शिवाजी महाराज की जय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. प्रभू श्री रामचंद्र की.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, आवाज कुणाचा?
जय शिवाजी.
पृथ्वीराजचव्हाण यांचा निषेध असो. सनातन धर्माचा अवमान करणाऱ्या नेत्यांचा धिक्कार असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बोलो सियापती रामचंद्र की. आज जळगाव युवासेनाच्या वतीने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजचव्हाण यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध जतवण्यासाठी इकडे एकत्र आलेलो आहोत. मालेगाव बॉम्बब्लास्ट केस याचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालमध्ये पूर्णपणे क्लीन चिट, जे दोषी ठरवले आधी सांगितले गेले होते त्यांना पूर्णपणे क्लीन चिट भेटलेली आहे. ते निकालाच्या नंतरही त्यांनी वक्तव्य असं केलं की ह्या धर्माला भगवा आतंकवाद असा वक्तव्य त्यांनी दर्शवलेला आहे. या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. हिंदू धर्म हा कधीही आतंकवादीचा धर्म असूच शकत नाही. हिंदू धर्म हा पूर्ण पृथ्वीवरचा सर्वात जुना धर्म आहे आणि या धर्माने प्रत्येक वेळी जगाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. या पूर्ण जगात 140पेक्षा जास्त इस्लामिक देश झाले, 80पेक्षा जास्त ख्रिश्चन कम्युनिटीचे देश झाले, पण हिंदू धर्म हा जर आक्रमक तसा असला असता तर आज कुठे कुठे त्याचा विस्तार झाला असता. पण तसा आक्रमकपणा हा आमच्या धर्मात नाही किंवा हा हिंदू धर्मात आपला शिकवला जात नाही. आणि एकीकडे आपण जे म्हणतात की धर्माला कोणतं हे आतंकवादला कोणता धर्म नसतो आणि दुसऱ्या ठिकाणी आपण सांगायचं की सनातन धर्म हा आतंकवादचा धर्म आहे, हा दुय्यमपणा काँग्रेसने दाखवलेला आहे. त्याचा आम्ही सर्व जळगाव युवासेनेच्या वतीने निषेध करतो. व पृथ्वीराजचव्हाण ज्यांचे नावाने आधी आपले राजे महाराजे झाले, त्यांनी ह्या धर्मासाठी जे बलिदान दिलं आहे त्याची तरी गरिमा ठेवून या वक्तव्याचे आपण माघार घ्यावा अशी माननीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजचव्हाण यांना विनंती करेन युवासेनेच्या वतीने आणि त्यांचा या वक्तव्याचा निषेध करेन आणि त्यांनी त्यांचा वक्तव्य पुन्हा परत घ्यावा व या धर्मागुरूंची या धर्माची माफी मागावी अशी जळगाव शहराच्या युवासेनेच्या वतीने विनंती करतो.